नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. दीपावलीच्या शुभ मुहूर्तावर दळवी फटाके सेंटर, दुकान नंबर 29, सर्व प्रकारचे फॅन्सी तसेच नामांकित कंपन्यांचे फटाके योग्य दरात होलसेल भावात मिळतील. दुकान नंबर 29, दळवी फटाके सेंटर. मोबाईल नंबर 9689691625, 9689691625 यांच्याशी संपर्क साधावा. योग्य दरात फॅन्सी फटाके मिळतील. आकर्षक असे फटाके बाजारात विक्रीसाठी आणले आहेत. यावर्षी सुद्धा दळवी फटाके सेंटरच्या वतीने विविध प्रकारचे आकर्षक फटाके लहान मुलापासून ते मोठ्यापर्यंत बाजारात विक्रीसाठी आणले आहेत. दिनांक 15 ऑक्टोबर 2025पासून फटाक्याचा व्यवसाय सुरू झाला असून परभणी शहरातील उड्डाणपुलाच्या बाजूला डॉक्टर लाईन मैदानावर हे फटाके स्टॉल सुरू झाले असून दिवाळीच्या लक्ष्मीपूजनच्या तयारीच्या वेळेस फटाके विक्री उपलब्ध झाले आहेत. तरी ग्राहकांनी एकदा अवश्य भेट द्यावी असे आवाहन दळवी फटाके सेंटरच्या वतीने करण्यात आले आहे. एक वेळ अवश्य भेट द्या. दळवी फटाके सेंटर, दुकान नंबर 29.
सर्व नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आमचं दुकान आहे फटाके सेंटरमध्ये दळवी फटाके आणि दुकान नंबर आहे 29. तर आमच्याकडे या अशा प्रकारे वेगवेगळे फटाक्याचे आयटम आहेत, जे की लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत जे जे आयटम समजा फटाके आपण दिवाळीमध्ये वापरू शकतो, अशा पद्धतीने वेगवेगळ्या ब्रँडेड कंपनीचे आहेत, जसं की वनिता आणि वनिता, बटरफ्लाय आणि स्टँडर्ड अशा वेगवेगळ्या चांगल्या कंपनीचे आयटम आणि योग्य दरात आणि योग्य वस्तू तुम्हाला मिळतील. धन्यवाद. एकदा सर्वांना विनंती की एकदा दळवी फटाक्याला अवश्य भेट द्या.